नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकी भाजी निवडत असते तेव्हा सुमित्रा तिथे येते. सुनबाई काय करता आहे विचारल्यावर मात्र आता जानकी सांगू लागते. त्यानंतर मात्र ती म्हणते, मी आता मंदिरात जाऊन येते, तू नानांची काळजी घे. तेवढ्यात जानकी म्हणते, पण तुम्ही एकटं नका जाऊ, मी येते ना तुमच्यासोबत. तर तेव्हा सुमित्रा नकार देते, नको नको, घरात खूप कामं आहे ना, तर तू नानांची काळजी पण घ्यायला हवी, मी येते जाऊन, मी आज कुठे पहिल्यांदा चालले आहे का, मला काही झालं आहे का? तर जानकी म्हणते, नाही नाही. तर सुमित्रा म्हणते, जा मग देवाचं ताट घेऊन ये. तर तेवढ्यातच ती ताट घेण्यासाठी जाते. इकडे शर्वरी बाहेर येते. शर्वरी म्हणते, चल आई मी येते तुझ्यासोबत मंदिरात. आणि असं म्हणून आता सुमित्रा म्हणू लागते जानकीला, शर्वरी बघ किती आता गुणाची झाली आहे, माझ्यासोबत मंदिरात पण येणार आहे. आणि दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्याला झोपेतनं जाग येते आणि दारू पिल्यामुळे तिचं फार डोकं दुखतं. इकडे मात्र आता सारंग तिच्यासाठी लिंबू पाणी घेऊन येतो आणि कालच्या सगळ्या गोष्टी करू लागतो. मला सारू म्हणा ना, आणि सगळ्या तो रोमॅन्टिक गोष्टी करतो. तेव्हा ऐश्वर्या चिडते आणि ती म्हणते, काय चाललं आहे तुमचं, जा तुम्ही आत्ताच्या आत्ता बाहेर. आणि त्यानंतर मात्र तो म्हणतो, ठीक आहे चिडू नका, जातो मी बाहेर. आणि बाहेर गेल्यावर लगेचच ती मनाशी म्हणते, हा माझा धनी, ह्याच्यापेक्षा तर एखादी गोणीच बरी. आणि असं म्हणून ती लिंबू सरबत पिऊन घेते. दुसरीकडे मात्र आता शर्वरी खोटं बोलून तिला मंदिरात न नेता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येते आणि पोलीस स्टेशनमध्ये नानांची बॉडी दाखवून मात्र आता सुमित्राला ती भानावर आणते आणि सुमित्राला जो मानसिक धक्का बसला होता तो मात्र आता ती नॉर्मल होते. आणि त्यानंतर घरी आल्यावर आता ऋषिकेश मात्र दरवाजा उघडतो आणि लगेचच ती आता ऋषिकेशच्या कानाखाली ओढते आणि त्याला खूप मारते. त्याला सांगते की तू असा कसा वागू शकतो, भले मी तुला जन्म दिला नाही पण मी तुझ्यावर खूप चांगले संस्कार केले, तू मला हात लावू नको, ह्या हातांनी तू नानांचा खून केला. आणि असं म्हणून आता तिची तब्येत खूप खराब होते आणि आता ती कोसळते. त्यानंतर डॉक्टरांना बोलवण्यात येतं. डॉक्टर सांगतील तशी काळजी आता सुमित्राची घ्यावी लागते. त्यानंतर आता घरातले सगळेजण म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, नानांना आपण लवकरच शोधून काढू. इकडे मात्र आता सौमित्र जेव्हा रूममध्ये येतो तेव्हा ऐश्वर्या पुन्हा नेहमीप्रमाणे सारंगाचे कान भरत असते. तेव्हा सौमित्र एक उदाहरण देतो, ए बघ आता या ग्लासमध्ये जर मी तुला विष प्यायला दिलं तर गुन्हेगार तूच सिद्ध होणार आहे. तेव्हा सारंग म्हणतो, असं कसं होईल दादा, तू दिलंय तर तू व्हायला पाहिजे ना. तर तो म्हणतो, हो बरोबर आहे, पण याच्यावर या ग्लासवर ठसे तर तुझ्या हाताचे आहे ना. तर आता लगेच सारंगाला ते म्हणणं पटत असतं. लगेच मध्ये ऐश्वर्या म्हणते, तुम्ही यांचं काय ऐकता आहे आणि तुम्ही काय माझ्या नवऱ्याला विष द्यायची भाषा करता आहे. आता ऋषिकेश नंतर तुमच्याही डोक्यात असे प्लॅन आहे का? दुसरीकडे ऋषिकेश शर्वरीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की तू एकदा विश्वास ठेव माझ्यावर, निदान नाना परत येईपर्यंत तरी. पण शर्वरी मात्र त्याच्यावर विश्वास ठेवायला नकार देते आणि तिथून उठून जाते.
दुसरीकडे मात्र आता हा सगळा प्रकार जानकी बघते आणि ती ऋषिकेशला जवळ घेते. ऋषिकेश मात्र खूप रडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र सुमित्राला समजावून सांगत असते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला खात्री आहे नाना मुळशीत आहे आणि आम्ही त्यांना लवकरच शोधून काढू. आणि त्यामुळे इकडे आता पुन्हा ऐश्वर्याला टेन्शन येतं की हिला कसं कळलं की नाना आता मुळशीत आहे. त्यानंतर ती तिच्या माणसांना फोन करते आणि तेव्हा तो व्यक्ती सांगू लागतो की कसं आहे ना, एखादी व्यक्ती ना एखादा काही हरवलं ना आपली गोष्ट तर तो सगळीकडे शोधतो, पण आपल्याच घरात शोधत नाही. त्यामुळे आता ऐश्वर्याच्या लक्षात येतं की नानांना रणदिवेंच्याच घरामध्ये लपवलेलं आहे. त्यामुळे आता तिला अजूनच टेन्शन येतं. दुसरीकडे आता जानकी ऋषिकेश लवकरात लवकर नानांना शोधून काढायचं या विषयावर बोलत असतात. पुढे ऋषिकेश म्हणतो, आणि ज्या दिवशी नाना मला सापडतील ना, त्यांची ही ज्यांनी अवस्था केली आहे ना, त्यांची मात्र मी यात्रा काढतो की नाही बघच तू आता, आणि मगच माझं नाव लावेल, असं मात्र तो जानकीला सांगतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.